नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबरोबरच महायुती सरकारने राबवलेल्या कल्याणकारी योजनांचा लाखो ज्येष्ठ नागरिकांना फायदा झाला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींप्रमाणेच लाडके ज्येष्ठ नागरिक निवडणुकीत महायुतीच्या बाजूने उभे राहतील असा विश्वास शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलाय. बाळासाहेब भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर गोऱ्हे यांनी ज्येष्ठ नागरिकांविषयीच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती दिली. त्या म्हणाल्या की राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टीमधून मोफत प्रवास लागू केला. मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला तीन हजार रुपये थेट डीबीटीमधून दिले जातात. मुख्यमंत्री वयोश्री योजनेत आतापर्यंत राज्यभरातून सहा लाख अर्ज सरकारला प्राप्त झालेत, असे डॉक्टर गोरे यांनी यावेळी म्हटलंय. या योजनेतून मिळणाऱ्या आर्थिक मदतीने ज्येष्ठ नागरिकांचा महिन्याचा औषधांचा खर्च भरून निघालाय. ग्रामीण भागातील ज्येष्ठांना या योजनेचा मोठा लाभ झालाय, असं देखील त्या यावेळी म्हणाल्या. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.